एका नवजात बाळाची कल्पना करा, ज्याचा जन्म होताच नशिबानं कचऱ्याच्या अंधकारात ढकललं. जळगाव रेल्वे स्टेशनचा तो कोपरा, जिथं तिच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. ही कहाणी आहे माला पापळकरची. अनाथ जन्मांध मालाचा जीवन प्रवास काळ्या कुट्ट अडचणींनी भरलेला होता. पंचवीस वर्षांपूर्वी जेव्हा नशिबानं तिला असहाय्य सोडलं, तेव्हा क्वचितच कोणी विचार केला असेल की एक दिवस ही मुलगी तिच्या अथक परिश्रमानं स्वतःची ओळख निर्माण करेल आणि हजारो लोकांसाठी प्रेरणास्थानही बनेल. जळगाव रेल्वे स्थानकावरील कचऱ्याच्या डब्यातून पंचवीस वर्षांपूर्वी वाचवण्यात आलेली दिव्यांग माला पापळकर हिनं एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण केली. आता ती नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून तिच्या कारकिर्दीला सुरुवात करणार आहे. आज आपण तिच्याच संघर्षाची कहाणी जाणून घेणार आहोत. पोलिसांना पंचवीस वर्षांपूर्वी माला जळगाव रेल्वे स्थानकावर एका कचऱ्याच्या डब्यात सापडली. सुरुवातीला तिला जळगाव येथील बाल सुधारगृहात ठेवण्यात आलं, पण नियतीनं तिच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. मालाला बाल सुधारगृहातून अमरावती जिल्ह्याच्या परतवाडा तालुक्यातील शंकरबाबा पापळकर यांच्या वज्र आश्रमात पाठवण्यात आलं. पद्म पुरस्कार विजेते शंकरबाबा हे अंध आणि कर्णबधीर लोकांसाठी एक प्रमुख पुनर्वसन केंद्र चालवतात. एक्क्याऐंशी वर्षीय शंकरबाबांनी मालाला फक्त त्यांचं नावच दिलं नाही, तर तिच्या प्रतिभेची ओळख करून दिली. तिची दृष्टी फक्त पाच टक्के आहे आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत आहे. तिनं स्वामी विवेकानंद अंधशाळेत शिक्षण घेतलं आणि नंतर अमरावतीतील भिवापूर अंधशाळेत शिक्षण घेतलं. त्यानंतर विदर्भ महाविद्यालयात पदवी घेतली. शंकरबाबांनी मालाला ब्रेल लिपीत शिक्षण दिले. माला मे दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या क्लर्क कम टंकलेखक ग्रुप क परीक्षेत उत्तीर्ण झाली. त्यानंतर आता तिला महसूल सहाय्यक पदासाठी नियुक्ती पत्र मिळाले. कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर ती पुढील आठ ते दहा दिवसात नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात काम सुरू करू शकणार आहे. एकेकाळी तिच्या आई वडिलांपासून वेगळी झालेली आणि शंकरबाबा पापळकरांच्या आश्रमात वाढलेल्या मालानं कधीही तिच्या दिव्यांगत्वाला तिच्या संघर्षात अडथळा बनू दिला नाही. ब्रेल लिपीत शिक्षण घेऊन आणि आपल्या अपवादात्मक स्मरणशक्तीचा वापर करून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिने एमपीएससी परीक्षेची तयारी केली. कोचिंग, ऑडिओ कॅसेट्स आणि ऑनलाईन सपोर्टच्या मार्गदर्शनानं तिनं हे यश मिळवलंय. मालाचं यश स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. तिच्या संस्थेतील अनेक विद्यार्थ्यांसोबत मालाचीही महसूल सहाय्यक म्हणून निवड झाली आहे. यावर माला पापळकर म्हणते की मी लहान असताना पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांच्याकडे आले. माझे आई वडील कुठं आहेत हे मला माहित नाही. मी जेव्हा बाबांकडे आले तेव्हा मी खूपच लहान होते. शंकर बाबांनी मला त्यांचं नाव देऊन आई वडिलांचा आसरा दिला.
त्यांनी मला शिकवलं, मोठं केलं आणि यशापर्यंत पोहोचवलंय. मला कधीच वाटलं नव्हतं की मी ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकेल. ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मी खूप आनंदी आहे. मी दररोज सहा ते सात तास अभ्यास करायचे, असं देखील मालानं सांगितलंय. तर मंडळी, माला पापळकरच्या नेत्रदीपक यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.